नमस्कार, आपण पाहत आहे Ratnapur News. Ratnapur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. लातूरच्या पोलीस मुख्यालयात श्रेणी उपनिरीक्षक पदावर पदोन्नती झाल्याने रमेश गर्जे यांचा पोलीस निरीक्षक श्री सुधाकर बावकर, जिल्हा विशेष शाखा यांनी गर्जे यांचा सपत्नीक सत्कार केला. लातूर येथील जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयात सहाय्यक पोलीस निरीक्षक या पदावर सेवारत असलेले रमेश मच्छिंद्रनाथ गर्जे यांची पोलीस उपनिरीक्षक पदावर पदोन्नती झाल्याने आज एकतीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान पोलीस अधीक्षक कार्यालयात पोलीस निरीक्षक श्री सुधाकर बावकर, जिल्हा विशेष शाखा यांनी पोलीस उपनिरीक्षक रमेश गर्जे यांचा सपत्नीक शाल, श्रीफळ व पुष्पहार घालून सत्कार केला. यावेळी पोलीस अधीक्षक कार्यालयातील अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी रमेश गर्जे यांना पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले व शुभेच्छा दिल्या. Ratnapur news, Latur.